तर हाय सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. तर चला बघा आपला दणका कसा चाललाय काठी शेववर.
का?
आहे का? कसं आहे? दिसतंय का नाही मला काय माहित नाही तुम्हाला.
नादच तर करायचं नाही.
तू येत ना, उठ.
का गं?
तर बघा, म्हणलं पलीकडल्या घरात लईच गरम होतंय. तिथं आपलं आणि इथं आपली तायडा करते.
आयडा.
हा. ते करते म्हणलं आपलं दाखवावं तुम्हाला. कुठली दिवाळी दाखवली नाही. कुठली म्हणजे आपलं काय नसतं, करंज्या, शंकरपाळ्या आणि ते चिवडा चिवडा केलेला आहे. तर चिवड्यात बी आपण निमच सामान टाकलंय. तर आता सगळं म्हणलं करून घ्यावं. परत आता उद्या उद्या एकदा ना कामात गुतलं म्हणजे आता आका मे जातोय आणि मे महिन्यात बाळा गबरा तो पोहत त्याला बी पोळण.
मी लांब तुम्ही बोलताना.
हां. तर मे महिन्यात आका मे महिन्यात जातो बा कामात 7 जूनपर्यंत. परत सुट्टीच नाही मग. मग असलं नवं काय करायला भेटत नाही कामामुळं, नाहीतर आपली महागच झाली असते दिवाळी. आणि तसं बी ठेवून म्हणल्यावर, ठेवायचं म्हणल्यावर परत आणलेला अनापाण्याचा नाश होतो या, त्याच्यामुळं.
मला
तर काही अशी टाकते मी.
त्याच्यात दोन दोन घेतलं.
हे नसतं आजारी पडला तर सगळं झालं असतं बघा आपलं दिवाळी मागच. पण म्हणलं काय, एक पीस होता त्या पिसावर. तर काही तर आपण आयतं पिठच आणलं होतं. आता ऐकावा येईल घेऊन, ते सगळं घरी आणते ना पीठ.
कुठून कुठून झालंय तुम्हाला?
तर बघा, तर या नक्कीच खायला. तर तुम्ही कसं करताय सांगा मला. मी तर अशीच करत असते बाबा. आणि ते फुल गॅसवर म्हणल्यावर लय ते कसं तर होतं, करपतं आणि ते भाजत नाही नीटनेटकं. तर तुकडं बिकडं पडत नाही. तर ताई म्हणायची, अगं तुकडं पडते तर तुकडं पडते. मी म्हणलं त्याला, कारण का मी लय उशीर मुराय घातला होता ना, त्याच्यावर मी स्वयंपाक केला, जेवण केलं, जेवाय घातले, परत राडा पसारा उचलला. मग आता निवांत म्हणलं हे करत बसावं म्हणलं. घ्यावं म्हणलं होतं पीठ मळताना थोडंसं, पण गप्पी दादा. आणि आज आपल्या व्हिडिओला जरा उशीरच होणार आहे.
तर चला आता बघू आपण सगळं झाल्यावरच किती होते त्याचे. तर मी माझ्या ताईला दिवाळी ती सगळं शिकवते बघा, म्हणजे सगळं तिला इथं पोळ्याचा स्वयंपाक कुठल्या दिवाळीच्या ह्याच्यात नडणार नाही. होय ताई, कधी नडते का तू? कुठल्याच ह्याच्यात नाही बघा ती नडत. तर बघा जाणत्या माणसाने चकल्या ते देणंच केलं ते आहे का? कशा आहेत त्या? गोल आहे का नाही? एकदा तिला सांगायचं फक्त, परच्या बारीला तिला सांगायचंच नाही, तर ते ते मनाने सगळं करते बघा. म्हणता टाकू दे एवढं. तर आता आम्हाला ह्या एवढ्याला एक तास लागेल पुरा, कारण का त्या दिवशी उशीर झाला म्हणून हे केलं नाही ना चिवड्याचं.
आता बसून
हम्म. तर असं खुसखुशीत
खमंग.
खमंग भारी बघा. तर या नक्की आपल्या दिवाळी गरीबाची खायला, ज्याला जसं सवड असेल तसं. तर मला पंढरपूरला जायचं का माझं कॅन्सल झालं सांगू का? मी काल जाणारच होते, नाही तर तुम्ही म्हणताल सारखं दसऱ्यानं तसे म्हणते. तर ताई पंढरपूरच्या ताईला सांगते की काय झालं विषय, या आता दिंडी आहे त्यांना चालू. मग ते मालक म्हणलं त्या पुलावरनंच नदीवरनंच एक एक तास लागतोय जायला तिथनं, आणि तुम्ही एसटीनं आणि तिने यायचं म्हणल्यावर परत लय अडक चालून ते, आणि एसटीला मरणाच्या गर्दी आहे त्या, त्याच्यामुळं मग म्हणलं आता जाऊ द्या, पेशंटच येईल घरी, मग पेशंट आल्यावरच घरी जा बघायला जावा. आणि एकादस नसते का नाही मध्ये, आणि त्यात अजून ही मोठी एकादस आहे ना, त्याच्यामुळं. तर मी बी म्हणलं होतं जावावं,
मला.
2 दिवस झालं म्हणते जायचं जायचं.
मी मोबाईल घेतली. होय. मम्मी.
तर बघा कसं तळते आहे का आपल्या, हो का नुसता गोल, एक मोड सुद्धा नाही आहे का. हो का आपलं उलतानावर हाय घेणं.
मला.
तुम्ही म्हणताल की आता सगळी दिवाळी संपली, पण जाऊ द्या, आज बी करते तीच की,
हाय दिवाळी. हाय दिवाळी ग.
त्यामुळे केली आता.
मम्मी.
हम्म.
आपण
ताई म्हणले होते मैदा ते करून आपण हे करून मुगाची डाळ ते टाकून.
5 मिनिटं वेळ का, 5 मिनिटं बघू दे का.
म्हणलं हाय एवढं आयतं पीठ म्हणलेलं आयतं कशाला उडवायचं म्हणलं.
नाव बघू दे. त्याच्यावर नाव बघू.
आणि परत ते उरल्यावर मग म्हणलं घरात आहे तसं 2 किलो मैदा आणलेला, उगाच आपल्याला करायचं म्हणून केलं तर मी त्या दिवशी थोडं थोडं.
नाव मला दिसत नाही. ऋषी नितीन भालेराव सचिन.
तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये कसं झालंय कसं नाही ते.
नितीन सचिन भालेराव, सोलापूर, गुल्ला चिन्हा गुल्ला चिन्हा दे.
जा तिकडं. तरी ही शेवगा बघा आपल्या माझ्या लग्नातला आहे बरं का ही शेवगा.
मला बघू 5 मिनिटं.
पण लय अपदा करताय बघा, जातच नाही. पण ते काढायचं आणि त्याच्यात लय वैताग येतोय. जाम बसलं म्हणजे का नाही तरी अजून आपल्याला पापडी ती तळायची आहे.
मला नसतं.
तर चला आता एवढंच हे करून घेते. तर चला आता बाय.